Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शिवनाकवाडी येथील रुग्णांना खासदार धैर्यशील माने व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली भेट. आरोग्य यंत्रणा सतर्क. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथे अन्नातून विषबाधा झाल्याने अनेक नागरिकांना त्रास झाला. प्रभावित रुग्णांना शिवनाकवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या संकटाच्या पार्श्वभूमीवर खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची माहिती घेतली. त्यांनी रुग्णांची विचारपूस केली आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यावेळी रुग्णांना तातडीने वैद्यकीय मदत उपलब्ध करून देण्याच्या तसेच जिल्ह्यातील सर्व आरोग्य यंत्रणा सतर्क ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते, IGM वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भागीरेखा पाटील, शिरोळ तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांच्यासह आरोग्य विभागातील डॉक्टर आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी संपूर्ण आरोग्य यंत्रणा सक्रिय झाली असून रुग्णांच्या उपचारासाठी आवश्यक ती सर्व व्यवस्था करण्यात आली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.